माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये पेन ड्राईव्ह वाद पेटलेला आहे. हा वाद विकोपाला गेला असून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने नागपूरमध्ये अनिल देशमुख यांचा वसुली बुद्धी असा उल्लेख करत बॅनर लावण्यात आले होते. या बॅनरच्या निषेधात राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे गोंदिया शहरातील जयस्तंभ चौक येथे निषेध नोंदवण्यात आला. तर यावेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळण्यात आला. तर आमच्या नेत्यावर अशा पद्धतीने जर कोणी ताशेरे ओढले तर त्यांनाही त्याच भाषेत उत्तर देऊ, असेही कार्यकर्ते म्हणाले. तर बॅनरवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा तडीपार असा उल्लेख करण्यात आला होता.
ये जो अनिल देशमुख साहब के विरोध में और उनकी छवि को धूमिल करने हेतु जो नागपुर में भारतीय जनता युवा मोर्चा द्वारा जो फ्लैक्स लगाकर उनकी छवि को धूमिल करने का जो प्रयास किया गया, उसके विरोध में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद चंद्र पवार द्वारा आज विरोध प्रदर्शन किया गया। और आपको बताना चाहते हैं कि जिस पक्ष के खुद के राष्ट्रीय नेता, जिसको जो पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष रह चुके हैं, वो खुद जो तड़ीपार है और ऐसी पार्टी के युवा मोर्चा अगर राष्ट्रवादी के एक अच्छे नेता के ऊपर ऐसी उंगलियां उठाएगा तो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी कभी भी ये सहन करने वाला नहीं है और हमेशा भाजपा की जो नीतियां हैं उनके खिलाफ उनका जवाब ईंट ईंट का जवाब पत्थर से देगा, ऐसा मेरा आपको कहना है।
भारतीय जनता युवा मोर्चाकडून जे नागपूरमध्ये फ्लॅक्स बॅनर लावले होते त्याच्या विरोधामध्ये आम्ही आज गोंदिया राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे इथं निषेध म्हणून आज सर्व पार्टीकडून आम्ही मोर्चा इथं काढला. कारण की ज्याच्या पक्षाचे राष्ट्रीय नेता स्वतः तडीपार आहेत आणि ते दुसऱ्याची जे हे धुमील करतात आणि ते बॅनर लावून आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना त्यांची प्रतिष्ठा धुमील करण्याचं काम करत आहेत. तर हे कधी बी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून कधीही खपवून घेणार नाही आणि जर वारंवार अशा प्रकारचे करतील तर याच्यावर उत्तर आम्ही अशाच प्रकारे देऊ. धन्यवाद.